Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साध्या भूतकाळामध्ये did या सहाय्यकारी क्रियापदाचा उपयोग करून प्रश्न कसे तयार केले जातात ते एका छोट्या ट्रिकने समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्यासाठी इथे बघा, एक छोटंसं असं वाक्य मी इथे घेतलेलं आहे. हे वाक्य आहे साध्या भूतकाळातलं. He played cricket म्हणजेच काय, तर तो क्रिकेट खेळला. आता याचाच आपल्याला प्रश्न बनवायचा आहे. कसा? तो क्रिकेट खेळला, तो क्रिकेट खेळला का, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला जर बनवायचा असेल तर एक ट्रिक बघा, मी तुम्हाला इथे सांगते. आता हा प्रश्न आहे साध्या भूतकाळातला, त्यामुळे आपण इथे साध्या भूतकाळातलं सहाय्यकारी क्रियापद इथे घेणार आहोत, ते म्हणजे did. फक्त तुम्हाला काय करायचं आहे बघा, या वाक्याच्या सुरुवातीला फक्त इथे तुम्हाला did घ्यायचं आहे, त्यानंतर घ्यायचं आहे ही, आणि इथे did आल्यामुळे इथे हे जे आहे प्लेड, हे भूतकाळी रूप आहे प्लेचं, तर did आल्यामुळे तुम्हाला इथे त्याचं मूळ रूप घ्यावं लागणार आहे, ते म्हणजे प्ले. म्हणजे प्लेडऐवजी फक्त प्ले घ्यायचं आणि नंतर घ्यायचं क्रिकेट. बघा, अतिशय सोपी आणि शेवटी क्वेश्चन मार्क, अतिशय सोपी अशी ट्रिक आहे. Did he play cricket? तो क्रिकेट खेळला का, म्हणजेच हो किंवा नाही अशा स्वरूपाचा हा प्रश्न इथे तयार झाला. काय केलं आपण, फक्त इथे सुरुवातीला did वापरलं आणि नंतर जसं जसं घेतलं, पण did आल्यामुळे इथे फक्त बदल काय केला तर आपण इथे प्लेडऐवजी याचं V1 form घेतला. म्हणजे कोणतंही जरी क्रियापद असलं तरी त्याचं आपल्याला did आल्यामुळे तिथे क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं असते, मूळ रूप घ्यायचं असते. ही छोटीशी ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आता बघा, आता ही जे प्रश्न आहे ते समजून घेण्यासाठी मी आपल्या रोजच्या जीवनातील काही साध्या भूतकाळातील इथे प्रश्न इथे रोज आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो ते घेतलेले आहेत आणि त्यामुळे तुमचं ते सहज लक्षात येईल. बघा, आता इथे प्रश्न आहे की आज सकाळी तू नाश्ता केलास का, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. मग आता मी तुम्हाला काय सांगितलं की सुरुवातीलाच आपल्याला काय घ्यायचं असते, did घ्यायचं असते. म्हणून आपण प्रश्नाची सुरुवात कशाने करणार आहोत, डीडने करणार आहोत. त्यानंतर तिथे कर्ता होता, म्हणून आपण इथे कर्ता कोणता आहे, तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो, Did you. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते, व्हर्ब घ्यायचं असते, म्हणजेच क्रियापद. म्हणजेच इथे आहे नाश्ता केला का, म्हणून आपण इथे घेणार आहोत करणे म्हणजेच खाणला का, म्हणून आपण इथे ईट हे क्रियापद घेणार आहोत. Did आल्यामुळे इथे आपण पहिलं रूपच घेतलेलं आहे ईट. Did you eat. आणि नाश्त्यासाठी आपण वापरतो शब्द ब्रेकफास्ट. बघा, did you eat breakfast, तू नाश्ता केलास का, केव्हा केलास का, इथे काय विचारलेलं आहे, आज सकाळी, म्हणून आपण this morning असं म्हणतो, this morning. बघा, आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क येणार आहे. बघा, Did you eat breakfast this morning? आज सकाळी तू नाश्ता केलास का? नंतर नेक्स्ट आहे, काल रात्री तू लवकर झोपलास का? बघा, इथे सुद्धा प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? डीडने. म्हणून आपण सुरुवातीला काय घेणार आहोत इथे? Did. त्यानंतर कर्ता इथे सुद्धा आहे तू, म्हणजेच you. Did you. आणि क्रियापद आहे झोपलास म्हणजे झोपणे, त्यासाठी आपण वापरतो स्लीप. ते स्लीपच घेणार आहोत आपण, कारण इकडे पास्ट टेन्स जरी असला तरी इथे did आलेला आहे, त्यामुळे इथे आपण मूळ रूप स्लीपच घेणार आहोत, V1 फॉर्मच घेणार. Did you sleep? तू झोपलास का? किंवा आणि काय दिलेलं आहे? काल रात्री लवकर, हे आपलं राहिलेलं आहे. Did you sleep? मग आता लवकरसाठी आपण वापरतो अर्ली हा शब्द. Did you sleep early? आणि काल रात्री म्हणजेच काय तर लास्ट नाईट. बघा, अशा प्रकारे हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. Did you sleep early last night? काल रात्री तू लवकर झोपलास का? अशा प्रकारे हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. किंवा तुम्ही असं सुद्धा बनवू शकता की did you go to bed early? स्लीपऐवजी go to bed early last night, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हा प्रश्न तयार करू शकता. आता नेक्स्ट बघा, गेल्या आठवड्यात पाऊस पडला का? बघा, प्रश्न काय आहे? आजच्या परिस्थितीवरच आहे. गेल्या आठवड्यात पाऊस पडला का? आता इथे सुद्धा या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? डीडने. म्हणून आपण सुरुवातीला इथे घेणार आहोत did. आता बघा, इथे कर्ता नाही आहे, सब्जेक्ट नाही आहे, त्यामुळे आपण पाऊस, हवा, वारा असं जर काही आलेलं असेल वाक्यामध्ये तर अशा वेळेला आपण इट हा कर्ता म्हणून घेत असतो. म्हणून इथे आपण घेणार आहोत did it rain? केव्हा पाऊस पडला का, केव्हा? तर इथे दिलेलं आहे गेल्या आठवड्यात, म्हणजेच काय, गेल्या आठवड्यासाठी आपण वापरतो लास्ट वीक. अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. Did it rain last week? गेल्या आठवड्यात पाऊस पडला का? नेक्स्ट बघा, इथे प्रश्न आहे, काल रात्री तुझ्या मित्राने तुला फोन केला का? बघा, अशा प्रकारचा प्रश्नसुद्धा आपण विचारत असतो. आता याची सुरुवातसुद्धा कशाने होणार आहे मग? डीडने. Did. आता इथे कर्ता कोणता आहे तर तुझ्या मित्राने, म्हणजेच आपण इथे घेणार आहोत तुझा मित्र म्हणून your friend. Did your friend. नंतर फोन हे काय आहे? वर्ब आहे, क्रियापद आहे, म्हणून आपण इथे ते मूळ रूपातच घेणार आहोत phone. Did your, sorry, FRIEND, friend असं येईल हे. Did your friend phone you? You हे ऑब्जेक्ट आहे. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. Did your friend phone you? तुझ्या मित्राने तुला फोन केला का? केव्हा? तर काल रात्री. म्हणजेच इथे सुद्धा येणार आहे काल रात्रीसाठी लास्ट नाईट.
नाईट म्हणजेच रात्र, म्हणून आपण इथे काल रात्री असं घेतलेलं आहे, लास्ट नाईट. आता नेक्स्ट बघा, तिला चांगली नोकरी मिळाली का? बघा, असा सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेला आपल्या बोलण्यात येत असतो. सुरुवात कशाने होणार मग इथे सुद्धा? Did, नंतर कर्ता घ्यायचा, कर्ता आहे तिला, म्हणून इथे घेणार आहोत आपण शी, कर्ता म्हणून तिलासाठी शी, ती किंवा तिला. मिळाली का? मिळाली म्हणजेच get. Did she get a चांगली नोकरी म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Did she get a good job? बघा, अशा प्रकारे हा प्रश्न इथे मग तयार झालेला आहे. Did she get a good job? तिला चांगली नोकरी मिळाली का? अशा प्रकारे. किंवा असं पण म्हणू शकता तुम्ही, Did she find a better job? म्हणजे तिला चांगला जॉब किंवा नोकरी मिळाली का, किंवा फाइंड म्हणजेच मिळाली का या अर्थानेच तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, काल तू तुझे घर स्वच्छ केलेस का? बघा, आता इथे सुद्धा सुरुवातीला येणार आहे did आणि कर्ता कोणता आहे? तू, म्हणजेच आपण त्यासाठी घेतो यू. आणि क्रियापद वर्ब कोणता आहे? स्वच्छ करणे. स्वच्छ केलेस म्हणजे स्वच्छ करणे, म्हणजे त्यासाठी आपण वापरतो क्लीन हा शब्द, तो येणार आहे V1 फॉर्ममध्ये. Did you clean? तू स्वच्छ केलेस का? काय ऑब्जेक्ट काय आहे? तुझे घर, म्हणजेच your home. Did you clean your home? तू तुझे घर स्वच्छ केलेस का? आता केव्हा केलेस का असं विचारलेलं आहे इथे, काल, म्हणून आपण ते शेवटी इथे घेणार आहोत, यस्टरडे. बघा, अशा प्रकारे हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. Did you clean your home yesterday? काल तू तुझे घर स्वच्छ केलेस का? त्यानंतर त्यांनी पैसे दिले का? बघा, इथे सुद्धा बऱ्याच वेळेला असा प्रश्न आपल्या बोलण्यात येत असतो, त्यांनी पैसे दिले का? आता या प्रश्नामध्ये did तर येणारच आहे, पण मग कर्ता कोणता आहे? त्यांनी. त्यानंतर वर्ब म्हणजेच क्रियापद आहे, दिले म्हणजेच देणे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला शब्द माहिती असेल इंग्रजीमधून. त्यानंतर पैसे हा सर्वात शेवटी येणार आहे शब्द, त्यासाठी सुद्धा तुम्हाला इंग्रजीतून शब्द माहिती असेलच. तर हा जो प्रश्न आहे तो did हे सहाय्यकारी क्रियापद वापरून इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून त्याचे ट्रान्सलेशन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. ते ट्रान्सलेशन मी तुमचे तिथे चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सोप्या पद्धतीने did हे सहाय्यकारी क्रियापद वापरून आणि आपल्या रोजच्याच बोलण्यातील मी काही इथे प्रश्न घेऊन प्रश्न कसे तयार करायचे इंग्रजीमध्ये ते समजून घेतले. तेव्हा तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.